आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ शहरातील तरुणावर वार करून जखमी केल्याप्रकरणी तीन संशयित आरोपींना अटक. पंधरा दिवसांपासून फरार असलेल्या तिघांना अटक. कवठेमहांकाळ शहरामध्ये दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आर्यन दीपक माने वय सोळा राहणार आंबेडकर नगर कवठेमहांकाळ या तरुणावर भांडण सोडवायला गेल्यावर तिघांनी धारदार शस्त्रांनी वार करून माने याला जखमी केले होते. या प्रकरणातील तीन आरोपी गेल्या पंधरा दिवसांपासून फरार होते. अभिजित आत्माराम कोळेकर वय चोवीस राहणार आरेवाडी तालुका कवठेमहांकाळ, धीरज सावंता माने वय एकोणीस राहणार जाकापूर तालुका कवठेमहांकाळ, रवींद्र अशोक माने राहणार जाकापूर तालुका कवठेमहांकाळ अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. कवठेमहांकाळ शहरात दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पी व्ही पी कॉलेजच्या पाठीमागे दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास भांडण सोडविण्यासाठी आर्यन माने गेला असताना माने याच्यावर हत्यारानं वार करून त्याला गंभीर जखमी केले होते. याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल झालेला होता. घटना घडल्यानंतर या प्रकरणातील संशयित आरोपींनी पलायन केले होते. कवठेमहांकाळ पोलीस संशयित आरोपींच्या शोधात होते. गेल्या पंधरा दिवसांपासून संशयित आरोपी फरार झालेले होते. याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी या प्रकरणातील आरोपींना शोधून काढण्याचे आदेश आपल्या पथकाला दिले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक Dattatray Kolekar, police head constable Vinod Chavan, Nivrutti Karande, Nagesh Masal, Shrimant Kare, Abhijit Kasar यांच्या पथकाने काल शनिवारी तीन संशयित आरोपींना शोधून काढण्यात यश मिळवले आहे. आज रविवारी न्यायाधीश अरुण व्यवहारे यांच्यासमोर संशयित आरोपींना न्यायालयात उभे केले असता या तिघांना दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायाधीशांनी दिले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.